तर मित्रांनो, संध्याकाळचं मार्केट आहे, 6:45 7 वाजत आले आणि गर्दी आहेच, बघू शकता एक लाईन चालू आहे आणि अशी एकंदरीत गर्दी आहे आणि मार्केट पण व्यवस्थित चालू आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे 23 सप्टेंबर 2024, संध्याकाळचे 6:30 वाजले आणि आत्ता आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे. आणि आज तांबड्याचं मार्केट काय आहे, जे 20 किलोसाठी असतं, 20 किलोचं कॅरेट त्यासाठीचे भाव आहे. तर आज काय मार्केट आहे ते तुम्हाला दाखवतो आणि नवीन असाल चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत बघत राहा. शेतकऱ्यांशी बोलू आपण, त्यांचे प्लॉटबद्दल जाणून घेऊ सगळं काही, तर कंटिन्यू राहा आणि चला जाऊया मंडीमध्ये. काय भाव मागताय मित्र आज?
700च्या पुढेच.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे वा, तुमची काय भाव मागितली?
750.
750. किती कॅरेट आहे आज?
आज 150.
150. कोणती आहे? किती लावलेली तांबटी?
एक एकर.
1 एकर. चालतंय. कोणतं गाव म्हटलं?
नांदुर्डी.
कोणतं?
नांदुर्डी, नांदुर्डी.
नांदुर्डी. चालतंय,
चाललोय इकडे, हे घेऊन राहिले फक्त.
हो चला, मी येऊ राहिलो गाडी घेऊन.
करा.
हा या या. किती राजू? सो झाली. हे ठीक आहे. हा लगाव 811.
चल रे यार, काय करतो ते?
नाही नाही, झालं झालं, हे करू राहिले फक्त, आम्ही चाललो लगेच.
काय करू राहिले त्यांची व्यापाराला जाम केलं त्यांनी.
<laughs> नाही नाही, जाम नाही केलं.
इकडे शूटिंग घ्या, तिकडे शूटिंग घ्या.
काय बोला आता त्यांच्याकडे चाललो आम्ही.
हा घ्या भाऊ, घ्या
हा
बोला बोला, भाव बोला.
भाऊ, घ्या ना. आम्ही हे व्यापाराला पैसे होऊन राहिले, तुम्ही शूटिंग काढून काढून जाम.
हा. <laughs> नाही नाही, बरोबर आहे का हो?
हा ना, हा ना, एक तर पैसे होऊन राहिले, त्याच्यामध्ये लावा हे लावा ते हे.
आज नाही, पैसे नाही हो राहिले, तसं नाही विषय.
अहो यांच्यामुळे सगळे शेतकरी येडत येडत निघू राहिले, माहिती आहे का?
अहो खर्च किती आहे? काय सांगा तुम्हाला.
खर्च आहे ना, खर्च आहेच मला.
लावा 811 रुपये लावा तुम्ही बबनराव.
जा घ्या 811 रुपये घ्या, तिच्या गाड्यात 50 कमी करू.
हा द्या बाबू, चला द्या पावती, द्या ना पावती, पावती तर द्या तुम्ही जरा, पावती द्या ना, पावती द्या हो, 2 मिनिटं घ्या पटकन.
चला जा, दिली पावती, पावती दिली ना,
द्या भाऊ, थांबवा 2 मिनिटं. <laughs> ये रे अंगून तू.
पावती आहे ना तुमच्याकडे.
त्या पावतीवर राहिले 811 रुपयाची आता म्हणून घ्या ना पटकन ते.
अरे चंदन इथं आहे ना, हे पोल जवळ आहे.
खंबे के पास आ जा.
आर्यमान का?
खंबे के पास आजा, खंबे के.
हा अरे मानाचे, अरे मानाचे. गाडीचा नंबर घ्या.
किती कॅरेट आहे आज?
100 जाळी.
100.
हा गोल्टी आहे 26 जाळी.
हां हां, बरं,
द्या हो, द्या ना पावती तुम्ही.
काय घ्या 811 रुपये पावती घ्यायचं.
811 रुपये पावती द्या ना. हा, द्या. कमी करणार आहे बरं गाड्या जाऊन.
हा तिकडे जाऊन कमी करायचं नाही का?
हा बरोबर आहे का नाही?
किती जागा किती?
100 झाल्या त्यांच्या.
100 जाळी मग बरोबर आहे. एकच वक्कल आहे का हो? <laughs> गोल्टी 26 जाळी.
800 रुपये निसली यायची ना.
811 लिहा तुम्ही.
हा घेऊ, 811 लिहिली.
811 दे बाबू.
फोटो पण आहे,
हा आणि मी काय म्हणतो,
ओके,
नाव पण घे, व्यापाऱ्याचं पण नाव घे.
गाड्यावर जाऊन कमी करणार नाही बरं का.
गाड्यावर जाऊन 1 रुपये कमी नाही करायचा.
हा बरोबर ना.
चालतंय.
माल तसाच निघाला पाहिजे आहे तसा माल, जर का हलका निघाला तर कमी होईल.
हो बबनराव, माल जसा आहे तो एक कॅरेट पुढचं कॅरेट. हा
काय भाव मागता पाच?
आज काय 550-600 रुपये मागू राहिले.
550-600. कोणती व्हरायटी?
हे अरे मानी शाहू आहे.
सावी आहे का? संपत आली का?
हो, शेवट आहे.
किती कॅरेट निघाले आतापर्यंत साऊची?
शाहूचे 800-900 कॅरेट निघाले.
किती लावेल बिगावर?
एक बिघाभर.
प्लॉट संपलाय का मग आता?
हो, आता संपलाय.
आणि आर्यमानचा
अरे मान पण शेवट आहे.
सेम होता का? चालतंय. आज किती कॅरेट आणले?
64 कॅरेट आहे.
कोणत्या गावचे म्हटले?
रायपूर पाडा.
नवीन प्लॉट वगैरे काही?
काहीच नाही, आता शेवटच.
शेवट चालू आहे का? चालतंय. काय भाव चालू आहे मित्र आज?
आज चालू ना 700 750 पर्यंत, 650.
650, 700. कोणती व्हरायटी?
अरे माने.
अरे वन. किती कॅरेट आणले?
55 कॅरेट आहे.
प्लॉट किती लावलेला आहे?
एक बिघा.
एक बिघा. खर्च एक बिघ्याला खर्च किती आला?
3000 गाडी. एक बिघाला आला ना 50,000 रुपये.
50,000.
सर्व मजुरी, बांधणे, औषधं.
प्लॉट कसा आहे सध्या परिस्थिती?
चांगला आहे प्लॉट सध्या.
खराब वगैरे काही नाही?
नाही, काही नाही.
कोणतं गाव म्हटलं?
चांदवड गोपानगर.
चांदवड. नवीन प्लॉट वगैरे काही?
नाही, कमी प्रमाणात आहे.
एकच आहे का तेवढा? चालतंय. काय भाव चालू आहे मित्र आज?
चालू आहे 800 850 रुपयापर्यंत सुपर माल. हे असे माल चालू आहे 700 750.
कोणती व्हरायटी?
हे आर्यमान.
अरे माने का?
हो.
कोणतं गाव?
कसबं सुकेणे.
प्लॉट किती लावलाय?
प्लॉट आहे 1.25 एकरचा रान आहे, पण माल नाही काही निघाना हो.
हे जाम झाला पावसाने?
पावसाने जाम झाला माल, ॲव्हरेज नाही भेटणे काही एवढे खास.
खर्च किती झाला 1.25 एकराला?
खर्च तर खूप खूप झाला हो. लाख रुपये, 2-1.5 लाखच्या लगभग खर्च झाला, पण पेमेंट काही निघाला नाही अजून.
हा ना. नवीन प्लॉट वगैरे?
माल नाही निघू राहिला ना, ॲव्हरेज नाही ना.
नवीन प्लॉट वगैरे काही?
नाही, नवीन प्लॉट नाही. आपण तेवढा चेक लावला होता, पण त्याच्यात पण काही एवढं झालं नाही.
चालतंय. काय भाव मागता पाच?
तर मागताय 650च्या आसपास.
650. कोणती व्हरायटी कोणती?
अरे मान.
मीडियम आहे का?
मीडियम माल आहे.
किती दिवस झाले प्लॉट चालू होऊन?
प्लॉट चालू होऊन आता एक महिना होत आला, संपत आला.
संपत आलाय का? प्लॉटची परिस्थिती कशी आहे तरी?
प्लॉटची परिस्थिती आता नवीन शेंडा चांगला निघाला, पण आता वळीव पावसामुळे थोडंसं नको नुकसान व्हायला.
दुरी का?
नाही तर नवीन शेंडा जेवढा निघाल तेवढा माल चांगला फुगल.
हां.
हा, फुलकडी आहेच ना. कसं राहिले? हा, फुलकळी चांगली. आता नवीन शेंडा फुटला ना, आज जुना माल फुगायला लागला आपोआप. आता हे शेवट म्हणून राहिले 625 रुपये. हा, आम्ही त्यांना 675 सांगितले होते, पण 650 द्या बुवा असं म्हणून राहिलो.
अरे माणसाचे ना माल.
अरे माणसाच माल आहे.
किती कॅरेट आहे आज?
आता आमची साधारण 25 कॅरेट आहे.
25 आहे का?
हा, नवीन प्लॉट आहे ना आता, तो आर्य माणसाचे दुसऱ्या बांधणीवर येईल आता.
नवीन प्लॉट वगैरे काही? कोणता लावलाय? अरे माणसं आहे. कोणतं गाव म्हटले?
रेडगावचे आम्ही सव्वा. हा, नवीन प्लॉट चांगला आहे, पण थोडासा गेरव्याचा प्रॉब्लेम वाटू राहिला. शेंडा थोडा गोळा होईल वाटू राहिला.
चांगले फुलकळी चांगली लागते.
नंतर ते गॅरवेचे प्रॉब्लेम आहे.
किती कॅरेट निघाले आतापर्यंत म्हटले?
हा, आतापर्यंत यंदाची परिस्थिती थोडीशी अवघडच होती.
नाही नाही, 20 कुडाचे 20 बाडे गेल्या
पाहिजे असे.
फायनल काय लावायची?
वर्षी ते.
नाही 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 नाही, गेल्या वर्षी माल खूप होता, यंदा तसा माल निघाला नाही,
नाही नाही,
का हो?
एक मिनिट ऐकून घे.
यंदा कमी माल निघाला.
आर्यमान वाल्याने तुम्हाला बरोबर लफडं करून दिलं.
काय शॅम्पू आणले का? हा
20 अठ्ठेचाळीस किती आहे? जबरदस्त माल आहे.
हा, ते आहे बा.
20 48.
अरे माणसा मीडियमच माल राहतो, पण गिऱ्हाईक धावत.
का हो?
अरे 20 48ला आम्ही घाबरत नाही.
हा का बरं बाबू बाबा सांगा.
काय भाव मागताय मित्र आज?
751 पर्यंत माग.
कोणती व्हरायटी? नवीन प्लॉट चालू झाले का?
हा निम्म्यावर चालू आहे.
कोणते किती लावलेला आहे आर्यमानचा प्लॉट?
किती वकल आहे याच्यात?
साधारण 1 एकरच्या आसपास आहे.
खर्च किती आला एक एकरला?
खर्च 1.25 लाख रुपयापर्यंत येईल खर्च.
1.25 लाख. परिस्थिती कशी प्लॉटची, म्हणजे पावसाने काही इफेक्ट वगैरे काही नुकसान आहेच ना?
नुकसानी आहेच ना.
कोणतं गाव म्हटले?
निकडे ना तुमचा आज.
शिरवाडी वन.
कोणतं?
शिरवाडी वन.
शिरोडवानी. नवीन प्लॉट वगैरे काही नाही?
नवीन प्लॉट आहे ना, आता चालू व्हायच्या मार्गावर आहे.
कोणता आहे तो?
आहे आर्यमानच.
आर्यमानच आहे का? चालतं. किती कॅरेट आहे आज?
आज आहे 100च्या आसपास.
100.
किती वकल आहे याच्यात?
चालतं.
का हो? सांगा ना फायनल.
करा तुम्ही 700 म्हटलं, 701 पावती कशी घेऊन बस.
डायरेक्ट पलटीमध्ये 731. हा कॅरेट मध्ये माझे बा 750. तिथं म्हणजे तिथं कटछाट होण्यापेक्षा मी स्वतः आपण नाही करणार कमी बरं का, आपण कमी नाही.
40 40 कट करता काही? इकडेच बोलायचं का असं? डायरेक्ट 700 बोला.
अहो मी आता दोन गाड्या खाली केल्या, एक रुपया कमी नाही, इकडूनच कमी करून नेल्या मग आपण. हे बघ 725ची झाली खाली एक आणि एक 741ची खाली झाली. त्याचा एक मीडियम माल झाला 771. त्याचा कमी. आपण नाही करते सांगतो, आपण लोकल आहे आपलं काम. मी एक्सपोर्टचे भाव नाही सांगितले, मी तुम्हाला लोकलचे भाव सांगितले. इकडं बाहेर बाहेर आहे. हा? अहो 51ची पावती 51ची देऊन चला. मी 51ची मी 800 रुपयाची पावती, पावतीला नाही महत्व. आपण तिकडे खाली करून घेणार ना.
भाऊ काय भाव चालू आहे आज?
आज 800 850चं मार्केट होतं.
हां,
एक्सपोर्ट 850 गेलंय.
लोकल
लोकल 711 रुपयांनी गाडी चालली भाऊ माझ्या गाड्यावर.
800 700.
नेहमीची गाडी खाली करते माझी.
डेली तुमच्याच गाड्यावर खाली होते
हा, रेग्युलरची गाडी 4
हो, रोजची गाडी.
रोज?
वर्षापासून रोजची गाडी.
हे 4 वर्ष पाहून आम्ही यांच्याकडेच.
किती प्लॉट लावलेला आहे?
प्लॉट आमचा एकराचा आहे आणि यांचा पण आहे ना दीड बिघाचा आहे.
हां,
दीड बिघाचा आहे.
चालतं. किती कॅरेट निघाले आतापर्यंत?
आता आपला चौथा कुठं आहे, 110 कॅरेट एक्सपोर्ट होते आणि लोकलचे 30 कॅरेट.
हां,
चला येऊ का?
चालतं.
आपली आयडी कोणती हो?
किंग फार्मर 23.
काय भाव मागता आप्पा आज?
आज मागताय 700 रुपये.
700 रुपये.
लोकल माल.
कोणती व्हरायटी?
अरे माल.
आर्यमान का? किती कॅरेट आणले आज?
आज 100 कॅरेट आहे.
100. किती लावलेली बा?
1 एकर आहे.
खर्च किती आला एक एकरला?
खर्च भरपूर आला आहे. तार बांबू जर सोडले तर ते लाखाच्या वरती जात आहे.
हा, मजुरीन बाकी मटेरियल.
हो, भरपूर आहे.
चालतं. प्लॉटची परिस्थिती कशी सध्या?
प्लॉटची परिस्थिती सध्या जांबच आहे.
म्हणजे पावसाने
पावसाने आज भरपूर पाऊस झाला आमच्याकडे साकोऱ्याला.
भरपूर पाऊस झाला. चालतं. नवीन व्हरायटी, नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन प्लॉट नाही.
हा हेच आहे का?
हा, हायच प्लॉट.
किती कॅरेट निघाले आतापर्यंत?
आतापर्यंत 350 कॅरेट झाले.
किती निघतील शेवटपर्यंत, काय अंदाज?
शेवटपर्यंत 400 450 निघतील.
ॲव्हरेज नाही देणार पाहिजे.
ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज नाही.
दरवर्षी राहता का तुमची?
हा, दरवर्षी राहतात आम.
उन्हाळी प्लॉट पण राहता का?
उन्हाळी नाही राहत, पावसाळी.
फक्त पावसाळी? एखादं वर्ष असं गेलंय का जास्त भाव भेटलाय 2000पर्यंत, 1000 1500?
हो हो हो, गेलेलं आहे.
कोणत्या साली भेटला?
पण मागच्या वर्षी खूप लॉस गेलो.
हां हां, मागच्या वर्षी भावच नव्हता.
50 रुपये कॅरेट विकलं. खूप म्हणजे खूप तो लॉस आम्ही दोनही वर्ष भरून निघणार नाही अशी परिस्थिती आहे.
<laughs> बरोबर आहे. कोणत्या साली गेला तुम्हाला चांगला भाव? कोणत्या साली भेटला?
चांगला भाव 21 18 17 18च्या आसपास.
17-18मध्ये का?
हा,
चालतंय. किती वर्षापासून लावतात आंबाटी काय?
तांबटी म्हणजे मी लहान होतो, वडिलांबरोबर यायचो तेव्हापासून तांबटी लावतो. बैलगाडीनी तांबट्या वाहिलेल्या आहे आम्ही.
म्हणजे पूर्ण परंपरा तुमची तांबाटीला गेली हो.
हो हो,
चालतंय, चला. बाकी काय दुसरे पिकं कोणते?
आहे ना द्राक्ष बाग आहे.
द्राक्ष बाग.
हा.
चालतंय. तर मित्रांनो, संध्याकाळचं मार्केट आहे, 6:45 7 वाजत आले आणि गर्दी आहेच, बघू शकता एक लाईन चालू आहे आणि अशी एकंदरीत गर्दी आहे आणि मार्केट पण व्यवस्थित चालू आहे, भाव वगैरे व्यवस्थित चालू आहे. तर अजून पण बघू शेतकऱ्यांचे दोन एक.
जाऊ दे आमच्या, येऊ दे जरा युट्यूबला येऊ दे जरा.
कोणती व्हरायटी आपा?
अरे माने.
आर्यमान आहे का?
हा, अरे 800 रुपये सांगितले, 750 पर्यंत आले ते.
काय भाव मागता आज? हा, 750 पर्यंत गाळ्यावर खाली होईल असं.
हा, जागेवर खाली
याच्यामुळेच बंडी डाऊन होती. त्या दिवशी 800 असाच व्हिडिओ हजाराचा टाकला,
पहिले
हा.
नंतर 600ला घुसली.
टेप 771ला दिली.
<laughs> कोणती कुठली गाडी?
त्या दिवशी असंच केलं तर हजाराचा व्हिडिओ टाकला आणि माल आला इड, झाले 600 रुपये विकायला लागले.
हे पाचोरवणी पाचोरवणी
मग काढा व्हिडिओ अजून तुम्ही.
कोणत्या गावचे म्हटले?
पाचोरवणी.
पाचोरवानी.
असेच व्हिडिओ टाकी
एक नंबर गाव आहे.
माल आला इड, विकला लोकांचा 600.
किती लावलेली तांबाटी?
आता लावले 800 4 पैकी.
4 बिघे. खर्च किती आला 4 बिघेला?
हा, खर्च 4 पैकी लावला बघा, कमी 2.5-3.
2.5-3 लाखापर्यंत.
हा
पण लावले लावले
नवीन प्लॉट, नवीन प्लॉट वगैरे काय आहे तेच चालू आहे का?
हा, नाही, नवीन काय नाही. हो, चांगलं आहे एकदम.
प्लॉटची परिस्थिती कशी सध्या? पावसामुळे काय इफेक्ट वगैरे?
पावसानं अजून काही तकलीफ नाही.
जायचंय आज स्वतः.
प्लॉट एकदम चांगला ठेवलेला आम्ही मेंटेनन्स.
हे बाबा मुंबईवरून येले,
चालतंय चालतंय. कोणतं?
मेंटेनन्स चांगला ठेवलाय आम्ही प्लॉट.
मुंबईवरून येऊन इकडं शेती करायला लागले बाबा आता.
हा, पण 20 वर्ष होऊ राहिले शेती करून येते.
हा
हा, मुंबईहून आलं सांगितलं का?
मुंबईहून आले बघा.
हा ना, इकडून ट्रॅक्टर.
हा,
आमचे टमाट्याला होईल.
किती वर्षापासून लावतात आंबट?
20 वर्ष झाले ना.
20 वर्षापासून.
मुंबईहून यायला 20 वर्ष झाले.
20 वर्ष झाले असतील तांबाटे आता लावायला लागलेत.
व्हिडिओ आता सोडून द्या, सकाळी सोडून द्या तुम्ही. बरं का?
काय म्हणता?
व्हिडिओ लगेच सोडून द्या तुम्ही, सकाळी सोडून द्या ना व्हिडिओ.
सकाळी येतो, एडिटिंगला टाइम लागतो भाऊ. तर मित्रांनो, एकंदरीत असं मार्केट आहे 750-800पर्यंत, म्हणजे लोकल मालाला आणि माल बघून मार्केट आहे आणि जसं माल असेल तसं रेंज भेटते. 650 पण जातं आहे काहींचं, कारण माल तसा क्वालिटीचा नाही आहे, कारण बारीक माल आहे. तर असं एकंदरीत पिंपळगाव बसवंत येथील संध्याकाळचं 7 वाजेचं मार्केट आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. तुमचा माल कुठे आहे, तुमचं गाव कोणतं आहे, कुठलं आहे आणि कसा माल आहे, प्लॉट कसे आहे, कमेंट करीत चला आणि परत भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.